Palghar जिल्ह्यातील जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. आर्थिक वर्ष संपल्याने सध्या जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या तालुक्यांमध्ये सुरू असलेल्या रस्त्यांच्या विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू असल्याचे समोर आले आहे. वाडा तालुक्यातील केळठण डाकिवली रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं असून अवघ्या 1.5 किलोमीटरपेक्षा कमी रस्त्यासाठी तब्बल 4.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. मात्र या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केलं जात असून जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वाडा सार्वजनिक बांधकाम विभाग निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याची तक्रार स्थानिकांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याकडे केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणारा बराचसा भाग आदिवासी बहुल असल्याने या ठिकाणी ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाची कामे करून कोट्यवधी रुपयांचा निधी दरवर्षी उकळला जातो. मात्र या कामांचा दर्जा राखला जात नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभागावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
या ठिकाणी हा डाकिवली केलठण रस्त्याचं काम चालू आहे आणि इथल्या संबंधित ठेकेदारांनी ही GSB टाकलेली आहे. ॲक्च्युली इस्टिमेटप्रमाणे या ठिकाणी 6 इंच GSB अपेक्षित आहे, परंतु इथे कोणत्याही प्रकारची 6 इंच का 1 इंच देखील नाही, सगळी माती ती हे दिसते इथे. त्यामुळं अतिशय निकृष्ट दर्जाचं इथं काम या ठिकाणी चालू आहे. संबंधित काम करत असताना कोणत्याही PWD सार्वजनिक बांधकाम खात्याचा एकही अधिकारी इथे आलेला नाही. अधिकाऱ्यांशी चौकशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं, आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता या कॉन्ट्रॅक्टरनी, संबंधित ठेकेदारांनी काम चालू केलेलं आहे. 4 दिवसापूर्वी ह्या रस्त्याचं काम चालू केलं आहे, एक्सकॅव्हेशन केलेलं आहे आणि त्यानंतर GSB टाकलेलं आहे. GSB टाकून बघाल तुम्ही, 1 इंच फक्त GSB याच्यावर दिसते. ही DLC टाकलेलं आहे. आता ही DLC नियमाप्रमाणे इथे कमीत कमी 4 इंच ते 5 इंच DLC पाहिजे होती, पण ती देखील इथे नाही. इथे कमी 1 ते 1.5 इंच फक्त DLC दिसते आणि GSBचा थर फक्त 1 ते 2 इंच एक नॉमिनल टाकायचा म्हणून टाकलेला आहे. खरं म्हणजे हा रस्ता होत असताना एक्सकॅव्हेशन वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपर याच्या त्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचं सर्व इस्टिमेटच्या प्रमाणे काम इथे होत नाही. अशाच प्रकारचे रस्ता डाकिवली फाट्यापासून ते केलठणपर्यंतच्या रस्त्याची परिस्थिती बघा तुम्ही, याच पद्धतीने संबंधित ठेकेदारांनी कामं केलेली आहेत आणि जवळजवळ ह्या रस्त्याला 3.5 करोडच्या आसपास निधी मंजूर केलेला आहे. या भागातले आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून हा रस्त्याला निधी मंजूर करण्यात आलेला आहे महाशासनाकडनं. आणि अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचं सुपरविजन या ठिकाणी दिसत नाही, नाही सार्वजनिक बांधकाम खात्याचे कोणी अधिकारी या ठिकाणी आलेले नाही आणि असं असताना हे काम चालू आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी आहे. तुम्ही जर बघाल तर याच्यामध्ये फक्त फ्लायशी दिसते, सिमेंट कंटेंट किती आहे, काय आहे, याच्यावर कोणाचंही याच्यावरती नियंत्रण दिसत नाही. ही DLC thickness बघा, या ठिकाणी आपल्याला दिसेल. ही GSB या JSBच्या वरती DLC आहे, ही 1 इंच देखील DLC दिसत नाही. ही अशा पद्धतीचं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि संबंधित ठेकेदाराला इथले अधिकारी, विशेषतः मी हे सांगेन का कार्यकारी अभियंता नितीन भोये हे यांना पाठीशी घालत आहेत आणि त्यांच्या मार्फत त्यांच्या कृपादिष्ट आशीर्वादाने हा रस्त्याचं काम सगळं चालू आहे. हाच रस्ता नाही तर पूर्ण आज बघाल तर तुम्ही डाकिवली फाट्यापासून तर केलठणपर्यंतचे रस्ते जे बनवलेत, पुढे जाऊन हा रस्ता तुम्ही पाणी करा, एक काम कंप्लीट झालेलं आहे एका रस्त्याचं, त्या रस्त्याची पण अवस्था ही याच पद्धतीने आहे. ठेकेदारांना पाठीशी घालून या पद्धतीने रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाचं काम करण्याचं काम या तालुक्यामध्ये चालू आहे. हा रस्ता एक उदाहरण दिलं, पण तालुक्यामध्ये तुम्ही जर बघितला तर प्रत्येक ठिकाणी ठराविक ठेकेदार आहेत. या ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून आणि बाकी तसे इथे असतील तालुक्यातले बाकी ठेकेदार सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांना सगळ्यांना देशोधडी लावून ह्या काही ठराविक ठेकेदारांनी इथं या उच्छान मांडलेलं आहे वाडा या Palghar जिल्ह्यामध्ये. आणि त्यांच्याकडे हा अशा पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांना मॅनेज करून, बाकी लोकांना मॅनेज करून या सगळे थूकपट्टीचं काम या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आपण इथे बघितलं असेल, सकाळी आम्ही इथे येऊन या रस्त्यावरती विरोध दर्शवला, काम बंद करण्यास सांगितलं का जोपर्यंत प्रॉपर काम होत नाही पर्यंत याच्या पुढे काम करायचं नाही. इथे येणारे अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी येतील, त्यांच्या देखरेखीखाली हे काम झालं पाहिजे. त्यानंतर आपण बघितलं असेल का 1 इंचाची JSB टाकल्यानंतर आता ही इथे तुम्हाला दिसतंय की आता सकाळपासून इथे आता एक विरोध केल्यानंतर हा JSB टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. आता इथे टाकलेले JSB तुम्ही तिकडे बघितलं असेल तर एसक्या खोदाई केलेलं आहे. तर खोदाई ज्या पद्धतीने झाली पाहिजे का 6 इंच ही JSB, 4 inch तुमचं DLC, 10 inch आणि 10 इंच तुमचं कॉन्क्रीट, तर या पद्धतीने जवळजवळ 2 फुटाचा लेअर एक्सकॅव्हेशन करून 20 इंच म्हणजे 2-2 फुटाचा एक्सकॅव्हेशन करून त्यामध्ये हे सगळं प्रोसेस व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आपण या ठिकाणी बघितलं असेल हा रस्ता बनवताना मगाशी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी 2 ते 2.5 फुटाची हे एक्सकॅव्हेशनचं काम व्हायला पाहिजे. आपण इथे बघितलं असेल किती एक्सकॅव्हेशन किती केलेलं आहे आणि एक्सकॅव्हेशन केल्यानंतर ह्या रस्त्यात तुम्ही जर बघितलं कोणत्याही प्रकारची लेवल इक्विपमेंट या ठिकाणी किंवा इंजिनियर त्यांचा जो ठेकेदार असेल ठेकेदाराचा इंजिनियर या ठिकाणी दिसत नाही. फक्त लेबरच्या माध्यमातून हे रस्त्याचं काम चालू आहे. कोणताही टेक्निकल पर्सन या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. अशा पद्धतीने जर काम केलं, आज लाखो करोड रुपये शासन मंजूर करून देते. एकदा रस्ता आल्यानंतर 20-25 वर्ष ह्या रस्त्यावरती परत काम होणार नाही. आणि आपण इथे बघितलं असेल तर इथं पूर्ण हेवी ट्रॅफिक आहे, इथे बाजूला क्वारीज वगैरे चालत आहेत. तर ह्या पद्धतीने काम केलं तर हा एक वर्ष देखील टिकणार नाही. तुम्ही मगाशी येताना बघितलं असेल, गावातून ज्यावेळेस आपण त्यामधून आलो, एक वर्षापूर्वी रस्ता बनवलेला आहे, त्या रस्त्याला क्रॅक डेव्हलप झालेले आहेत. मला एवढं सांगायचं आहे, शासनाचा सार्वजनिक बांधकाम खात्याचे एकही अधिकारी इकडे येऊन ढुंकून देखील बघत नाही. हे सर्व मॅनेज केलेले आहेत आणि या भ्रष्टाचाराने बोकावलेले सगळे अधिकारी आहेत. आज खरं म्हणजे हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा बाकी कोण असतील इंजिनियर, यांची चौकशी होणे गरजेचं आहे. डाकिवली आणि हा केलठण रस्ता आज या ठिकाणी चालू आहे काम. या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे बांधकाम मंत्री सुरेंद्रराजे भोसले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नाईक साहेब यांच्याकडे मी आज तक्रार केलेली आहे. हा रस्ता गेल्या 9 ऑक्टोंबर रोजी 2024 रोजी याचं टेंडर ओपन झालेलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून हा रस्ता प्रलंबित तसाच होता, काम कोणत्याही प्रकारचं काम केलं नव्हतं. आणि ज्यावेळेस आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी FDR भरला नव्हता. आता न भरल्यामुळं गेले 6 महिन्यापासून हा रस्ता असाच पेंडिंग ठेवला होता. यानंतर आम्ही इथले आमदार शांतारामजी मोरे साहेब यांनी पत्रव्यवहार करून त्यांनी त्याच्या मागे लागून हा रस्त्याचं काम त्यांना चालू करायला सांगितलं. 3 दिवसापूर्वी काम चालू केलेलं आपण आज बघितलं असेल. ह्या रस्त्याला ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होताना दिसत नाही. या रस्त्याची खोदाई कमीत कमी 2-2.5 फूट होणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक्सकॅव्हेशन केल्यानंतर GSBचा जवळजवळ 6 इंच लेअर आहे, DLCचा 4 इंचाचा लेअर आहे आणि जवळजवळ 10 इंच हा कॉन्क्रीट वरचा टॉपचा कॉन्क्रीट आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 20 इंचाचा या पद्धतीने हा लेअर या रस्त्यावरती येणार आहे. पण तुम्ही आपण बघितलं असाल तर तिथे बघितलं आपण GSBचे फक्त 1 इंच ते 1.5 इंच तुम्हाला GSB दिसेल, DLC फक्त 1 इंच दिसेल. अशा थूकपट्टीचं करण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. वास्तविक पाहता 3 करोड 35 लाखाचा हा रस्ता मंजूर आहे. त्यानंतर पुढचा पॅच जवळजवळ 2.5 करोडचा रस्ता या ठिकाणी म्हणजे जवळजवळ 5 ते 7 करोडचा ह्या रस्त्यासाठी निधी शासनाने दिलेला आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम इथे चालू आहे. खरं म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता भोये यांचं कंप्लीट या भागावरती दुर्लक्ष आहे आणि ते पाठीशी घालतात म्हणून, डिपार्टमेंट पाठीशी घालतात म्हणून ह्या पद्धतीने थूकपट्टी करायचं काम करण्याचं काम या ठेकेदारांकडनं होतात. वास्तविक पाहता ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये ठराविक ठेकेदार आहेत का यांच्याकडं तुम्ही बघाल तर सगळी कामं ते करतायत आणि कामं केल्यानंतर थूकपट्टीचं काम करणं कोणत्याही क्वालिटी गुणवत्ता नसलेलं काम हे त्यांनी केलेलं आहे. आता बघितलं असेल आपण का डाकिवली फाट्यापासून 2 किलोमीटर आपण जेव्हा पुढे आलो, रस्त्याचं काम, कॉन्क्रीटचं काम गेल्या वर्षी कंप्लीट झालेलं आहे. अधूनमध्ये पॅचेस कंप्लीट करण्याचं काम बाकी आहे आणि ते पण काम बघितलं असेल तर त्या सगळ्या रस्त्याला क्रॅक मारलेत, खडी निघायला आलेलं आहे आणि अशा प्रकारचं काम करून हे अधिकारी या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतायत. यांच्यावर कोणत्याही प्रकारचा कंट्रोल नाही, कारण मिलीजुली भगत ठेकेदार आणि अधिकारी यांच्या माध्यमातून होत आहे आणि हे सगळे हप्ते ठेकेदार ते सगळ्या अधिकाऱ्यांना पोहोचण्याचं काम या ठिकाणी Palghar जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि म्हणून या ठिकाणी या अशा निकृष्ट काम चालू होत आहे. आणि याच बाबीसाठी आम्ही आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यानंतर बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील आणि ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब असतील, यांच्याकडे आम्ही या रस्त्यासंदर्भात तक्रार दाखल केलेली आहे. सकाळी आम्ही यावेळेस विरोध केला, त्यानंतर यांनी ते थोडंसं एक्सकॅव्हेशनचं काम आपण बघता इथे का त्यांनी चालू केलेलं आहे. इथे थोडी खडी टाकायचं काम चालू केलेलं आहे. वास्तविक पाहता इथले डेप्युटी असतील किंवा ज्युनियर इंजिनियर, त्यांनी सांगितलं काम कोणत्याही प्रकारचं काम चालू करू नका आम्ही आल्याशिवाय, परंतु इथे बघत असाल तर इथे परत पुन्हा काम चालू केलेलं आहे.